तोड बाउल घेऊ काय?
मोठं बाउल घ्यायचं, ते त्याच्यात पार्लेजी पण तोडायचे.
बोललो जरा तुझा. एवढं बस.
प्लास्टिक गाईज, कराटे मध्ये येलो बेल्ट आहे म्हणून.
हॅलो नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. मी पण अगदी मजेत आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला दिसलं असेल की मुलं काहीतरी बनवताय. काय पदार्थ बनवताय बरं, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, नक्की कळेलच तुम्हाला काय बनवताय आणि कशासाठी बनवताय हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. फक्त व्हिडिओच्या सुरुवातीला सांगेल की व्हिडिओ घेऊन यायला मला फार म्हणजे फारच उशीर झालेला आहे, कारण आजचा व्हिडिओ जो आहे ना तो दीदीचा बर्थडे स्पेशल तर झालेला आहे आणि मदर डे स्पेशलसुद्धा असा व्हिडिओ झालेला आहे. सो आमचे मुलं आहेत ना, म्हणजे आयन आणि वेदांत, ते त्यांच्या मम्मीसाठी म्हणजे आमच्यासाठी काहीतरी स्पेशल असा बनवत आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि व्हिडिओमध्ये मी शेवटपर्यंत राहा यासाठी का सांगते सारखी सारखी वारंवार, कारण की मुलांनी फक्त आमच्यासाठी ना म्हणजे जी काही वस्तू आहे स्पेशल तीच नाही बनवलेली, तर आमच्यासाठी खरंच खूप स्पेशल असं काहीतरी बोललेले आहे. आम्ही मुलांना काहीतरी बोलून दाखवलं आहे. असं खूप सारं असं व्हिडिओमध्ये ना एंडिंगला तुम्हाला समजेलच. तर मदर्स डे आणि दीदीचा बर्थडे सेलिब्रेट जरा काहीतरी वेगळ्याच पद्धतीने झाला आमचा त्या दिवशी. असं काही मनीध्यानी पण नव्हतं, पण झाला. आणि आता इथे तुम्हाला समजलंच असणार आहे की वेदांत इथे बनवतो आहे केक, आयन आणि वेदांत. सो वेदांतला तर भरपूर म्हणजे अशी सवय आहे आता केक बनवायची. ॲक्च्युली बिस्किटचा केक ना तो म्हणजे कधीच विसरणार नाही, इतका छान आता प्रॉपरली तो बनवायला लागलेला आहे. फक्त काही बेसिक गोष्टींमध्ये मी त्याला मदत करत असते, ज्या गोष्टी त्याला समजत नाही. पण सिक्वेन्स काय आहे बनवण्याची बिस्किट केकची, तर ती एकदम पूर्णपणे त्याला पाठ झालेली आहे. पण आयांसाठी ही गोष्ट म्हणजे आयान नव्याने शिकत होता. सो आयान खूप एक्सायटेड होता ही गोष्ट करण्यासाठी, त्याच्या मम्मी आणि मामी आणि माझ्यासाठी. आणि हो, जसं मी टायटलवर दिलेलं आहे ना की मामीला केलं आई, मुलांनी आई म्हटलं का वगैरे वगैरे असं काहीतरी मी टायटलवर लिहिलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहिले ना तर तुम्हाला नक्कीच कळेल की व्हिडिओच्या शेवटला असं काय झालेलं आहे की मला तसंच टायटल द्यावं असं वाटलं असं. तर चला केक बघा तुम्ही आता मस्त तयार झालेला आहे केक. आणि बघा त्याच्या गार्निशिंग वगैरे कसं चालू आहे मुलांची.
काय आमचा केक झालाय बनवून रेडी.
जाऊ दे आता फ्रीजमध्ये पटकन.
खूप यम्मी दिसतोय.
काय मला खायची ती क्रीम फ्रीजर मध्ये ना?
नाही, फ्रीजमध्ये.
अरे नीट रे पाडशील.
तर गाईज, आमचा केक गेलेला आहे फ्रीज मध्ये.
हळू
अरे नाही तुटणार तो, स्ट्रॉंग आहे आमचा केक, स्ट्रॉंग.
नाही पडायची.
बाय, भेटू थोड्या वेळात.
ह्याचं काय करायचं? ह्याचं काय करायचं?
तर गाईज, आता आमचा बनवलेला केक
रेडी झालाय एक तासानंतर. तर गाईस तो बघूया, काढूया कसा झालाय. आणि चला काढूया, काढा काढा.
एक्साइटमेंट होती गाईज.
दिसायला तर खूप भारी दिसतोय केक.
नेलपेंट नाही लग्नाला, नेलपेंट पण नाही लावलं.
चला.
हळूहळू चाल.
हा, लग्नाला.
अरे वा, मस्त ना?
हा.
पण काय ते सेलिब्रेट करायचंय?
मस्त बनवलं. ते पण करायचं.
सेलिब्रेट करायचं.
Happy birthday.
Mother's Day.
Mother's Day, happy birthday.
दोन्ही पण मदर्स डेला मम्मी पण बसेल तिथे. आता बर्थडेचा तू कट करून घे.
हा मामी, तुम्ही बसा. बसा.
हा मग मम्मी राहील ना तिघी जणी, मम्मी आईच्याच ठिकाणी ना ती पण मामी पण.
हा, म्हणून बोललो तुम्ही बी या.
हा मग आम्ही तिघी जणी तिथे बसू. आता मग मम्मी आहे ना आता तिच्या बर्थडेचा एक चाकू मारून घेईल आणि ना, हा, चाकू
बर्थडेचा चाकू मारून घेईल म्हणे.
अरे म्हणजे एक कट करून घेईल केक बस का. हा आणि मग त्यानंतर आपण मदर्स डे पण सेलिब्रेट करूया. ओके,
3, 2, 1, go.
इकडे ना अक्षय तू दिसत नाही.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear my.
Happy birthday dear Mai. Happy birthday to you.
Me confusion मध्ये आहे की केक घेतो मला.
दोन तुकडे कर हा, आणि असे दोन असे दोघांना दे सोबतच.
भारी केक झालाय,
आय बंद कर ना जरा वेळ, फॅनचाच खूप आवाज येतो.
एकदम भारी केक झालाय गाईज. असं मावशीला विचार. मावशी, तू पहिले खा, आम्हाला नको तू.
मावशी तुम्ही दोघं भरवा मग, मग मावशी सांगेल कसा झालाय.
हा, ते
मस्त झालं खरंच, खूप छान झालं. अर्धच करतो. मस्त झालं.
मम्मीला केक आवडलेला आहे.
तर अशा प्रकारे
गाईज, प्लॅन सक्सेसफुल. मावशीला केक खूप आवडलेला आहे.
परत करावं लागेल.
<laughs> ओके, आता मदर्स डे सेलिब्रेट करूया आपण.
चलो तर गाईज, आपण आता मदर्स डे सेलिब्रेट करू सगळ्या मदर्सचा.
काय का? Happy Mother's Day to you.
Mother's Day to you.
लावा
Happy Mother's Day to you.
Happy Mother's Day to you. Happy Mother's Day to all.
Happy Mother's Day to you all.
Happy Mother's Day to you. Thank you. Thank you.
आता तुम्हाला दोघांनाही आमच्या तिघींविषयी दोन दोन शब्द बोलावे लागतील.
दोन शब्द बोलायचे.
अरे भाई.
अक्षूला खूप टेन्शन आलेलं आहे की तिचे भाचे आता तिच्याविषयी काय बोलतील.
3, 2, 2 1 गो.
या तिघी आमच्यासाठी आई समान आहेत.
या तिघी आमचे खूप लाड करतात आणि आम्हाला मारता पण.
या तिघी खूप आमच्यासाठी कष्ट करतात.
आणि या तिघी आमच्यासाठी चांगले चांगले जेवण बनवून जेवणामध्ये कधी कधी मार पण देतात. Thank you.
Thank you.
आता Personally आता
प्रिपेअर करून
माझी मम्मी एकदम लाडाची आहे.
लाडाची का? बरं, अजून अजून काय?
बस.
माझी आई खूप गोड आणि सुंदर आहे.
हम्म.
अजून माझ्यासाठी कष्ट करते.
बस.
अजून
भरपूर काही बोलण्यासाठी पण सुचत नाही.
मामी, मामी विषय दोन शब्द.
मामी तर खूप लाड करते, त्याच्यात काही विषय
खूप लाड करते, काही विषय नाही त्याच्यात.
अजून
मारलं तर आजपर्यंत कधी नाही आम्हाला.
थांबा जरा. अजून अजून मामीकडून काय अपेक्षा आहे?
थांबा जरा. अजून
काय म्हणजे
म्हणजे की मामीनी काय करावं तुमच्यासाठी किंवा मामीनी म्हणजे काय वाटतं तुम्हाला की मामीनी तुमच्यासाठी?
काय नको तसं. ते बाळ येईल तुमचं, त्याला खूप चांगलं वळण लावा, अजून लाड करा.
आणि त्याला सांगा की आमच्यासोबत खूप खेळावं.
अच्छा.
बस एवढं बाकी.
बस एवढंच.
Thank you.
अच्छा, तुम्ही मोठे भाऊ म्हणून त्या बाळासाठी काय करणार?
लाड करणार आणि त्याला चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवणार,
Very good.
त्याला चांगल्या चांगल्या गोष्टी आणून देणार, खेळणं आणून देणार.
Very good.
अजून
अजून त्याचा अभ्यास घेणार.
Very good.
अजून
त्याने मस्त.
जेवढं आता जेवढं सुट्ट्यांमध्ये
हा, मामींनी म्हणजे आम्हाला सांगितलं आणि मामींनी दोघांनी सांगितले की जर त्याने चुकी केली तर त्याला ओरडायचं.
Very good.
अजून
ते आता आम्ही जेव्हा सुट्ट्यांमध्ये जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी त्यासाठी करणार.
हा, आम्ही
Wow, खूप छान.
Thank you.
दोघांनी.
सोडणार रे कसं
आता तुम्हाला काय आमच्यापेक्षा आहे? आता तुम्ही आमच्यासाठी 2-3
हां
पहिले तर तुमच्या मम्मी बोलते.
बोला.
बोला.
तू सुरू, तू मोठी ना, सुरू.
हां बोला बोला.
हा, तुझा बर्थडे म्हणजे
आयांविषयी अपेक्षा म्हणजे सगळ्यात नाही, दोघांचं एक जे कॉमन असेल ते दोघांचं सांगते. हा, सगळ्यात पहिले छान अभ्यास करायचा.
वाटलं होतं आम्हाला.
वाटलं होतं,
दुसरं म्हणजे दोघांनी भांडू नका.
भांडू नका.
वाटलेलंच.
स्थिर उभे राहणार ना असं काय?
लहानांनी लहानांसारखं राहा, मोठ्यांनी त्यांना समजून घ्या आणि लहानांनी पण समोर काय म्हणतात जे मोठे असेल त्यांचं ऐकायचं. आणि दुसरं म्हणजे आईवडिलांची, पॅरेंट्सची रिस्पेक्ट करा. त्यांनी जे तुमच्यासाठी करताय त्याची कदर ठेवा.
अजून?
माझ्या हा 2 मिनिटं.
आता मामी बोल.
मामी ना थोडं हे मनात विचार करते की आता जी मावशी बोलली ना, त्याच्यातून थोडीशी थोडीशी एक दोन वर्ड मी घेऊन टाका.
बरोबर बोलली मावशी असं.
हा, पुढे आता तू बोल.
बरं, माझी आहे ना खूप साऱ्या अपेक्षा आहे.
सध्या 2-3 नाही तर पुढचं मदर्स डे होणार नाही.
पूर्ण मदर्स डे पण त्या अपेक्षांची लिस्ट काही संपणार नाही माझ्यावाली. आणि सगळ्यात आधी आयांकडनं मला ही अपेक्षा आहे की आयन खूप मोठा हो, खूप मोठा हो, खूप मोठा हो, ह्या मावशीचं नाव रोशन करो. दुसरी तुझ्याकडनं अपेक्षा आहे, सगळ्यात मोठी आणि सगळ्यात ही अपेक्षा म्हणजे मोठ्यांचा रिस्पेक्ट करायचा. ओके, मोठे जे सांगतात ते ऐकायचं, मोठे सांगतात ते बरोबरच असतं, कळलं? तुम्ही जेवढे दोघे एकमेकांना समजून घ्याल, व्यवस्थित राहाल, तेव्हा आपलं येणारं बाळ तुम्हाला बघूनच मोठं होणार आहे. तुम्ही जसं वागाल तसंच ते वागणार आहे. तुम्ही जेवढे दोघे एकमेकांशी भांडणं कराल ते बाळ पण तसंच बघेल, अरे हेच भांडणं करताना मी का नको भांडण करू.
तर चला फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओला काही एंड नाही आहे, खूप मोठा असा व्हिडिओ झाला होता, त्यामुळे मी इथेच आता आजचा व्हिडिओ एंड करते. मुलांना लेक्चर काही आमचे संपलेले नाही आहे. सो कसा वाटला आजचा व्लॉग तुम्हाला? मदर डे स्पेशल, दीदीचा बर्थडे स्पेशल. सॉरी, व्लॉग घेऊन यायला खूप उशीर झाला, पण कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आमच्या मुलांचे विचार कसे वाटले, आम्ही मुलांना समजून सांगण्याची पद्धत कशी वाटली, I hope आवडली असेलच. आणि आज मुलांना 3-3 आया भेटलेल्या आहे, ही कन्सेप्ट पण कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.